नमस्कार, Nita's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथं बनवणार आहे म्हसवडचा अप्रसिद्ध खाजा. आणि खरंच हा खाजा म्हसवडमध्ये खूप प्रमाणात बनवला जातो आणि म्हसवडचा हा प्रसिद्ध असा खाजा आहे. तर अगदी मुंबई पुण्याला जाणारी लोकंसुद्धा हा म्हसवडचा खाजा घेतल्याशिवाय जात नाही. अगदी तसं म्हटलं तर मी सुद्धा. तर हा खाजा बनवताना मी ज्या काही टिप्स वापरल्या आहेत त्या जर का तुम्ही फॉलो केल्या तर तुमचासुद्धा हा खाजा कुठंही बिघडणार नाही. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. मग चला तर वेळ न घालवता खाजा बनवायला सुरुवात करूया. तर खाजा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथं मी 1 किलो मैदा घेतलेला आहे, तसंच इथं 125 ग्रॅम रवा घेतलेला आहे बारीक, आणि याच्यासाठी पाक बनवण्यासाठी 3 पावशेर साखर घेतलेली आहे. 1 किलो जर मैदा असेल तर त्याच्यासाठी 3 पाव साखर लागणार आहे. आणि तसंच इथं मी थोडीशी कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ, इथं थोड्याशा केसराच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि अर्धे वाटी तेल. पीठ मळण्यासाठी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर इथं मी पीठ मळण्यासाठी घम्याला घेतले, त्याच्यामध्ये चाळून ठेवून हा मैदा आपल्याला व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय कचरा वगैरे असेल तर या चाळणीमध्ये अडकून राहतो. तर हा मैदा चाळून झाल्यानंतर हा रवासुद्धा आपल्याला व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. तर हा रवा आणि मैदा व्यवस्थित असा मी चाळून घेतलेला आहे. तर इथं मी थोडंसं तेलाचं मोहन घेतलेलं आहे आणि हे तेल मी थोडंसं गरम करून नंतर थंड करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता हे तेल थोडं थोडं ॲड करून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही इथं तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर याच्यामध्ये तेल ॲड करून व्यवस्थित असं चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला असं चेक करायचं आहे. हे पहा, असा मुठीचा गोळा असा तयार झाला का समजायचं की हे व्यवस्थित असं तेल याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जोपर्यंत असा गोळा तयार म्हणजे मुठ तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून तेल ॲड करतच जायचं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आता असं थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित असं घट्ट मळून घेऊया. हे पीठ आपल्याला मळताना एकदम थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे आणि जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, मीडियम पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असा या पिठाचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता हे पीठ आपल्याला भिजवण्यासाठी म्हणजे 10 ते 15 मिनिट ठेवून द्यायचं आहे. तर आता आपल्या इकडं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण इकडं पाकाची तयारी करूया. तर ही 3 वाट्या साखर घेतलेली आहे, म्हणजेच 3 पावशेर साखर घेतलेली आहे इथं मी.
आणि इथं 3 पावशेर साखरेला मी इथं ह्या वाट्या 2 वाट्या पाणी घालणार आहे. हे पहा, हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. 2 वाटी पाणी घालून घ्यायचं. गॅस आपल्याला पहिल्यांदा साखर विरघळोस तोपर्यंत मोठाच ठेवायचा आहे. आणि पाक बनवताना अशी एकदम मोठी अशी खोलगट कढई वापर करायची आहे आपल्याला, म्हणजे खाजे आपले व्यवस्थित त्याच्यामध्ये बुडवता येतात. तर हा पाक ना आपल्याला फक्त एक तारीचाच करून घ्यायचा आहे. तर इथं साखरेचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट घेतलं का हा पाकसुद्धा बनायला जास्तीचा वेळ लागत नाही. फक्त 10 मिनिटांमध्ये हा पाक बनून तयार होतो. तर हा पाक आपल्याला सारखा सारखा चेक करायचा आहे, जास्त पुढं जाऊ द्यायचं नाही. जास्त पुढं गेला तर आपली या पाकाची साखर बनू शकते. तर आता आपण थोडंसं या चमच्याने एक थेंब घेऊन पाक बनलाय का ते चेक करूया. घेताना थोडंसं हळूच घ्यायचं आहे थंड झाल्यानंतर, नाहीतर मग पाक खरंच खूप जोरात भाजतो. असं एक टिपकाच घेतलेला आहे मी. तर हे पहा, तुम्ही बघू शकता आपली ह्या पाकाची तार व्यवस्थित अशी बनत आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही तार बनवून घ्यायची आहे मस्त. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या केसराच्या काड्या मी थोड्या घेतल्या होत्या त्या याच्यामध्ये ॲड करूया. जर का तुमच्याकडे अवेलेबल असतील तर ॲड करा, नसतील तर नाही केल्या तरीसुद्धा चालेल. तर आपल्या ह्या पाकाची साखर बनू नये म्हणून मी इथं थोडासा अर्ध्या लिंबाचा रस थोडासा पिळून घेते, म्हणजे आपला हा पाक इथेच थांबेल, पुढे जाणार नाही. आणि मिक्स करून घेऊया. तर आता हा पाक आपला बनून तयार झालेला आहे. तर आता आपलं हे पीठसुद्धा 15 मिनिटांमध्ये व्यवस्थित असं भिजून तयार झालेलं आहे. हे पहा, एकदम मऊसूद झालेलं आहे. तर आता या पिठाचे आपल्याला एवढ्या आकाराचे असे छोटे म्हणजे मीडियम साईजचे घेतलेले आहेत मी, 3 गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथं असे 3 गोळे घेतलेले आहेत. बाकी राहिलेले पीठ आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. तर इथं मी या पिठाचे सेम आकाराचे 3 गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण ही एक लाटी अशी लाटून घेऊया. लाटताना याला तेल वगैरे किंवा पीठ वगैरे असं लावायची गरज नाही, कारण आपण याला मळताना थोडंसं तेल घातलं होतं, त्याच्यामुळे आपोआप असं पुढं सरकतं. आणि जर काही लाटी चिकटत असेल तर हे पहा अशा पद्धतीने पलटून पलटून अशी व्यवस्थित अशी गोल लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही मी लाटी लाटून घेतलेली आहे. तर ही लाटी आपल्याला लाटताना जेवढी पातळ लाटता येईल ना तेवढी पातळ लाटायची आहे. तर ही लाटी पळपटवरती एवढी पातळ लाटायला जमली नसती, त्यामुळे मी इथं किचन कट्टा साफ करून त्याच्यावरती ही लाटी लाटून घेतलेली आहे. तर ही लाटी आपल्याला एखाद्या अशा मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि ही लाटी आपली सुकू नये म्हणून त्याच्यावरती असं एक मोठं ताट झाकून ठेवायचं आहे. तर अशाच पद्धतीने इथं मी ही दुसरी लाटीसुद्धा लाटून घेणार आहे. तर इथं मी सेम याच पद्धतीने ह्या तिन्ही लाट्या लाटून घेतलेल्या आहेत. तर इथं मी ह्या लाटीवरती लावण्यासाठी तूप घेतलेलं आहे. तर हे तूप थोडं थोडं करून आता आपल्याला याच्यावरती पूर्ण लाटीला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
तर असं व्यवस्थित असं तूप लावून झाल्यानंतर याच्यावरती आता मी कॉर्नफ्लॉवर टाकून व्यवस्थित असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे ह्या लाटीवरती अशा पद्धतीने. पसरून झाल्यानंतर आता आपल्याला ही दुसरी लाटीसुद्धा याच्यावरती अशी व्यवस्थित अशी टाकून सेट करून घ्यायची आहे, बरोबर अशी परफेक्ट. आणि पुन्हा तशाच सेम पद्धतीने याच्यावरती असं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडे. तुपाच्या ऐवजी तेल लावलं तरीसुद्धा चालतं. तर आता याच्यामध्ये सेम प्रोसेस तसंच कॉर्नफ्लॉवर अशी वरतून लावून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही इथं मैदासुद्धा लावला तरीसुद्धा चालेल. तसंच आता इथं तिसरी लाटी टाकून घेत आहे. तर ह्या तिसऱ्या लाटीलासुद्धा मी व्यवस्थित असं तूप आणि कॉर्नफ्लॉवर लावून घेतलं. तर आता इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. एकदम असं हळूहळू पकडून याच्यामध्ये आपल्याला गोल करताना ना अजिबात असं गॅस किंवा हवा जाऊ द्यायची नाही, असं हळूहळू करून रोल बनवून घ्यायचा आहे. असं थोडं घेतलं का थोडं असं प्रेस करायचं, नंतर थोडं असं घ्यायचं आणि अजून प्रेस करायचं. अशा पद्धतीने आपल्याला हा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथं ह्या कडा चिकटवण्यासाठी थोडंसं मी पाण्याचं बोट घेतलेलं आहे. ह्या किनाऱ्याला असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि इथं या साईडला सुद्धा. आणि नंतर असंच पकडून हा रोल असा पॅक करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपला हा रोल बनला आहे. तर ह्याला वरतून आपण असं जास्त दाबायचं वगैरे नाही, असं आबदारच ठेवायचं आहे. आणि इथं हा लास्टचा भाग मी कट करून घेत आहे आणि इथलासुद्धा थोडा लास्टचा भाग कट करून घेत आहे. आणि हे खाजे आपल्याला अशा छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, असे एवढी साईज. अगर तुम्हाला वाटलं थोडा मोठा ठेवायचा आहे तर मोठासुद्धा ठेवू शकता, पण खरं तर हे खाजे ना असे छोट्या साईजमध्ये छान वाटतात. हे पहा अशा पद्धतीने. तर इथं तुम्ही बघू शकता, हे पहा याच्या घड्या किती छान पडलेल्या आहेत. हे पहा लेयर्स खूप सारे आलेले आहेत. तर आता हे गोळे आपण याच्यामध्ये एक एक करून काढून घेऊया. तर आता ह्या खाज्याला आपल्याला असे एकदम मधोमधच असं प्रेस करायचं आहे, एकदम मधोमध, म्हणजे बघा हे असे लेयर्स आपले बाजूला सुटतात. हे पहा अशा पद्धतीने. आणि हा खाजा लाटताना पहिल्यांदा असं मध्ये थोडंसं लाटणं असं ठेवायचं आहे आणि नंतर असं थोडंसं पलटून आबदार असा थोडासा एवढाच लाटून घ्यायचा आहे, असे या पद्धतीने. तर अशाच पद्धतीने मी हे सगळे खाजे असे लाटून घेणार आहे. तर इथं हा दुसरा खाजासुद्धा मी असा मधोमध प्रेस करून थोडासा अशा पद्धतीने लाटून घेतला.
तर खाजा लाटताना खरंच ही स्टेप ना खूप महत्त्वाची आहे, कारण आपल्या खाज्याच्या घड्या जर व्यवस्थित आल्या नाहीत तर आपला खाजा व्यवस्थित असा खायला लागणार नाही आणि दिसायला सुद्धा असा छान दिसणार नाही. त्यामुळे ही प्रोसेस ना खरंच एकदम ध्यान देऊन करायची आहे. तर इथं अशाच पद्धतीने हे सगळे खाजे मी लाटून घेतले. तर इकडे मी खाजा लाटत होती तोपर्यंत मी इथं कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तर तेल आपल्याला जास्त असं उकळवून द्यायचं नाही, थोडंसं गरम करायचं आहे आणि त्याच्यात असं एक एक करून खाजा सोडून द्यायचा आहे. तर खाजा तळताना एका वेळी जास्त खाजे टाकायचे नाहीत, थोडेसे टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे मी इथे 4 ते 5 टाकलेले आहेत. तर आता हे खाजे थोडेसे सेट झाल्यानंतर थोडेसे पलटी करून घेऊया. गॅस आपल्याला खाजे तळताना मीडियमच ठेवायचा आहे. तर हे खाजे असेच एकदम असे बनवून ठेवले आणि चहासोबत जरी खाल्ले ना तर एकदम खारीसारखी टेस्ट लागते. तर हे खाजे आपल्याला ना गोल्डन आकारापर्यंत येऊस्तोपर्यंत असे मस्त भाजून घ्यायचे आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्या ह्या खाज्याला लेयर्स किती छान आलेले आहेत. तर या खाज्यांना मी गोल्डन कलर येऊस्तोपर्यंत असे भाजून घेतले. तर आता हे खाजे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे खाजे आपल्याला ह्या पाकामध्ये असे टाकून व्यवस्थित असे डुबवून घ्यायचे आहेत आणि या पळीने असे थोडा थोडा याच्यावरती असा पाक ओतून द्यायचा आहे, म्हणजे एकदम आतपर्यंत असा मुरेल. हे पहा अशा पद्धतीने. तर इथं मी एक चाळण घेतलेली आहे आणि हे खाजे आता आपल्याला फक्त अर्धा मिनिटासाठी याच्यामध्ये डुबवून घ्यायचे आहेत. तर अर्धा मिनिट इथं झालेलं आहे. एक एक करून आता मी हे खाजे या चाळणीवरती काढून घेते. अशा पद्धतीने सगळे खाजे मी या चाळणीवरती काढून घेतले आणि चाळणीच्या खाली एक अशी प्लेट ठेवायची आहे, म्हणजे हा पाक जरी गळला तर ह्या प्लेटमध्ये जमा होईल. आणि आता अशाच पद्धतीने हे दुसरे राहिलेले सुद्धा खाजे मी याच्यामध्ये सोडून तळून घेणार आहे. इथं मी हा दुसरा घाणा सुद्धा व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. नंतर आता या पाकामध्ये टाकून देऊ. तर आता हे आपण काढून घेऊ, कारण हे खाजे आपल्याला पाकामध्ये जास्त वेळ ठेवायचे नाहीत, फक्त अर्धा मिनिटच ठेवायचे आहे, नाहीतर हा पाक पूर्ण आपला हे खाजे पिऊन घेतील. तर अशाच पद्धतीने हे सगळे खाजे असे व्यवस्थित असे मी बनवून घेतलेले आहेत. तर हे पहा, इथे हा पाक आपला अर्धी वाटी उरलेला आहे. तर हा पाक आपण गाळून एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यायचा आणि नंतर याचे गुलाबजामुन बनवले तरीसुद्धा चालतील किंवा हा पाक जिलेबीसाठी वापरला तरीसुद्धा चालेल. तर आता हे खाजे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने हे सगळे खाजे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. 1 किलो मैद्यामध्ये प्लेट भरून असे खाजे झालेले आहेत.
तर इथं तुम्ही ह्या खाज्याच्या घड्या बघू शकता, अगदी सेम टू सेम बाजारात मिळतो अगदी त्याच पद्धतीने ह्या घड्या परफेक्ट अशा आलेल्या आहेत. हे पहा, आणि घड्याच नाही तर हा खायला सुद्धा खरंच खूप खुसखुशीत आणि स्वादिष्ट सुद्धा बनलेला आहे. आणि या खाज्यांमध्ये तुम्ही बघू शकता रस सुद्धा एकदम आतपर्यंत असा पोहोचलेला आहे. हे पहा, तर या पद्धतीने खाजे बनवण्यास तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा आणि ते कसे बनले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने जर हे खाजे बनवले आणि एखाद्या डब्यामध्ये ठेवले तर हे खाजे एक महिनाभर तर आरामात टिकतात. आणि आपल्या घरी एखादा पाहुणा जरी आला आणि आपल्याकडे बनवायसाठी वेळ नसेल किंवा पाहुण्यांना थांबण्यासाठी वेळ नसेल तर आपण असा एखादा एक दोन खाजेसुद्धा प्लेटमध्ये त्यांना देऊ शकतो. आणि सकाळीसुद्धा मुलं स्कूलला जाताना खूपच घाई गडबडीत असतात, त्यांना खाण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. तर असा या पद्धतीने खाजे बनवून ठेवले, मुलं बसमध्ये जाताना चालत चालत सुद्धा एखादा खाजा खाऊन पाणी पिलं तरीसुद्धा पोट भरून जातं.
तर तुम्हाला ही आजची माझी रेसिपी खाज्याची कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. ही खाज्याची रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.